शरद फेमस झाला.
नमस्कार मंडळी, तर आपण आज साखरपुड्याचं जेवण बनवणार आहे आणि साखरपुड्यासाठी बघा किती भव्य असं गेट तयार केलेलं आहे. नवरा नवरीचा फोटो आहेत इकडं मित्रांनो, कटिंग आहे. आणि आता आपण हॉलमध्ये जाऊ जिथं विधी मंडप केलेला आहे. मग विधी मंडप पण तुम्ही पाहू शकता आणि मग आपल्या जेवणाच्या इकडे जायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पाहुण्यांसाठी हॉल बनवलेला आहे. अजून काम चालू आहे आणि बाकी आहे, म्हणजे भरपूर काय अजून बाकी आहे. मला वाटतं ऐंशी टक्के तर काम दिसतंय झाले फायनल. विधिमंडप पण तयार आहे. खूप छान असा विधिमंडप बनवलेला आहे, पाहू शकता. चारी साईडला मित्रांनो खुर्ची आहे, मध्येच विधिमंडप आहे. म्हणजे खूप असं खूप असं चांगला डेकोरेशन बनवलेलं आहे. तर आता आपण आपल्या जेवणाच्याकडे जाऊया. जेवणाची तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो, या साईडला इकडे बघा जेवणाची तयारी आहे. आता सकाळी सकाळी नाश्त्याची, म्हणजे नाश्ता खायला चालू केलेले सगळे. नाश्त्याला पोहा बनवलेला आहे आपण मित्रांनो. राईस बनवण्यासाठी आपण इथे साठ किलो राईससाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि फाट्यांवरती जेवण आहे, म्हणजे लाकडांवरती जेवण आहे. इकडे शाकाहारीची तयारी, शाकाहारी जास्त नाही, एकदम थोडी शाकाहारी आहे, म्हणजे शंभर लोकांची शाकाहारी. शाकाहारीचा जेवण आहे तो पण लाकडांवरतीच मित्रांनो बनवायला घेतलेला आहे. मटर पनीर पण आहे, डाळ मशरूम आहे शाकाहारीमध्ये, डाळ भात, पापड, लोणचा, मिरची. आणि मित्रांनो इकडे मटणाची तयारी आहे. जिकडे मटण पण मला वाटते शंभर किलो का ऐंशी किलो असं मटण आहे. आणि हल्दी लग्न साखरपुडा जर बोललं तर दालमुंडी तर येतच, आणि दालमुंडी पण मित्रांनो बनवायची आहे आपल्याला. मित्रांनो इथे मटण आहे बघा, मटण कांद्यावरती पहिले टाकायचा. अशा प्रकारे साखरपुड्याची तयारी. आणि साखरपुड्यामध्ये कोणाकोणाला दालमुंडी मटण आवडतो खाण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि गावावरचं जेवण म्हणजे खूप असा भन्नाट जेवण आणि लाकडांचं जेवण बोलल्यावरती खूप मजा येते जेवण जेवण्यासाठी लाकडांचा. मटण बनवायची बघा कशी प्रोसेस आहे. आणि असा मटण बनवल्यावरती मित्रांनो खूप छान लागतं जेवणासाठी आणि जेवणाला एकदम टेस्ट येते. खूप छान म्हणजे खूप छान साखरपुड्याचं जेवण. कोणाकोणाला आवडते दालमुंडी नक्की सांगा. जर कोणाला जेवणाची ऑर्डर द्यायची असेल तर आम्हाला संपर्क आमच्याशी संपर्क साधा. खूप असा चांगल्या पद्धतीने जेवण आम्ही बनव बनवत असतो आणि सर्व्हिस वगैरे आमची खूप चांगली आहे. Rudra Caterers Lonad. पाहू शकता कशा प्रकारे मटणाची तयारी. मग नंतर झाल्यावरती एकदम ताव मारून घ्यायचं आहे गरमागरम. खूप छान असा मटण मित्रांनो चुलीवरती बनतं आणि लाकडांची जी चव आहे म्हणजे जेवणामध्ये येते ती एकदम भन्नाट अशी चव येते. म्हणून मित्रांनो लाकडांचं जेवण हा खूप सुंदर लागतो जेवणासाठी. ऐंशी किलो मटण आहे मित्रांनो, ऐंशी किलो टोटल. तर चला आता मंडपात जाऊ, तयारी होईल. फ्रूट सर्व्हिस नवरा आलेला आहे तिकडं गेटवरती.